श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जून रोजी वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्याला एकवीस संकष्टी चतुर्थीचं व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. हे व्रत केल्याने मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ जो आहे तर तो मजबूत होतो. तसेच या दिवशी व्यक्तीने शेंदुराचा टिळा लावल्याने कुंडलीतल्या मंगळ ग्रहाचा दोष दूर होतो. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची मनोभावे पूजा केल्याने आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व विघ्न संकट हे दूर होतात आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. अंगारकी चतुर्थीला श्री गणेश चार मस्तक आणि चार हातांच्या रूपात असतो, म्हणून गणपतीचं रूप हे संकटमोचक मानलं जातं. म्हणून या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि अशा वेळेस जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच आणि शंभर टक्के संपूर्ण फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला मंगळवारी अंगारकी चतुर्थीला अशा ठिकाणी एक सुपारी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरातील सर्व संकट अडचणी दूर होतील. फक्त एक दिवसातच घरात पैसा संपत्तीही येऊ लागेल आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला मंगळवारी म्हणजे अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतरच हा उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला बाप्पांना पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने किंवा तुपाने अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे त्यांना खूप प्रिय आहे, तर ते अर्पण करायचं आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी परंपरा आहे की कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी बाप्पांना पूजनीय मानलं जातं, बाप्पांची पूजा केली जाते आणि यानंतरच ते शुभ कार्य किंवा काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जातात. म्हणून तुम्हाला सुद्धा सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करूनच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून हा उपाय जो आहे तर तो यशस्वी होतो. या उपायाचा आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होतं. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये का करायचा आहे तर जर आपल्या घरामध्ये सतत वाद होत असेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना यश मिळत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये गरिबी आणि दरिद्री असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक चणचण तुम्हाला भासत असेल, पैशांच्या अडचणी येत असेल, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. सुपारी ही कोरी करकरीत घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी सुपारी असेल आणि ती पूजेमध्ये अगोदर वापरलेली असेल तर अशी सुपारी तुम्हाला घेता येणार नाही. एक चांगली नवीन सुपारी तुम्हाला आणायची आहे. ही सुपारी घेताना कुठेही किडलेली किंवा खंडित झालेली सुपारी जी आहे तर ती घ्यायची नाही. एक चांगली सुपारी घ्यायची आहे. देवघरासमोर आसन घ्यायचं आहे. देवघरासमोरच आपण हा उपाय करणार आहेत. सांगितल्याप्रमाणे देवघरामध्ये दिवा अगरबत्ती ही लावलेली असावीच आणि यानंतर हा उपाय करायला सुरुवात करावी. आसनावरती बसायचं आहे, ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यानंतर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. अकरा पळी पाणी किंवा एकवीस पळी पाणी जे आहे तर ते सुपारीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर ही सुपारी तुम्हाला उचलून पुसून घ्यायची आहेत आणि एक विड्याचं पान घ्यायचं आहे. या विड्याच्या पानावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्यानंतर ना या स्वस्तिकवरती तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षता ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यानंतर ना सुपारीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला तिथे बसूनच तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटी एकदा फलश्रुती जी आहे तर ती तुम्हाला म्हणायची आहे. तसेच गणपती बाप्पांचा जो पण तुम्हाला प्रभावी मंत्र येतो त्या मंत्रास तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही बाप्पांचा साधा सोपा मंत्र म्हणू शकता, तो म्हणजे ओम गण गणपते नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकतात. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांना प्रार्थना करायची आहेत की तुमच्या घरावर असणारे संकट, तुमच्या घरात असणाऱ्या अडचणी, पैशांच्या असेल, आर्थिक असेल किंवा मुलांच्या शिक्षणाबद्दल काही अडचणी असेल तर तशा अडचणी तुम्हाला सांगायच्या आहेत आणि बाप्पांना सांगायचं आहे की या सर्व समस्या लवकरात लवकर दूर होऊ द्या आणि तुमची कृपा सदैव माझ्या कुटुंबावरती राहू द्या अशी मनोभावाने तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि ही सुपारी तिथेच तुम्हाला ठेवून द्यायची आहेत.
यानंतर संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळी तिन्ही सांजेला तुम्हाला काय करायचं आहे, ती सुपारी जी आहे तर ती तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायची आहे. बांधताना तुम्हाला ती सुपारी एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते एकत्रच बांधायचं आहे. आणि यानंतर ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही पोटली तुमच्या घराकडे लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करेल, लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करेल. यामुळे तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ही पोटली ठेवणं शक्य नसेल तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आतल्या बाजूने तुम्ही उजव्या साईडला ही जी पोटली आहे तर ती तुम्ही बांधू शकता. उजव्या साईडला म्हणजे जेव्हा तुम्ही घरातून बाहेर जाणार आहे तर ती तुमची उजवी दिशा असणार आहे, तर तिथे तुम्ही आतल्या साईडने ही पोटली जी आहे तर ती बांधू शकता. कारण बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर तिथून लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि म्हणूनच ही पोटली तिथे असेल तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाहीत आणि तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती होत चालेल. तर तिथे सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ती बांधू शकता. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. पानासोबत सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते आणि श्री गणेशाला सुपारी ही अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा सुपारीची पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून आपण सुपारीचा वापर करत असतो. हा उपाय आपण केल्याने धनामध्ये वाढ होऊ शकते आणि त्यासोबतच सुख समृद्धी जी आहे तर ती सुद्धा वाढते. हा उपाय केल्याने व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा याचा खूप जास्त फायदा होत असतो. जर तुमचा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली जी आहे तर ती तुम तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा त्या दुकानाच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ती तुम्ही बांधू शकता. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळवायचं असेल, कोणतंही तुम्ही महत्त्वाचं काम करण्यासाठी बाहेर जात असेल, मग ते तुम्ही एखादी एक्झाम द्यायला जात असेल, इंटरव्ह्यू द्यायला जात असेल, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक पान आणि एक सुपारी जी आहेत तर ती तुम्हाला नेहमी सोबत ठेवायची आहेत आणि घरी आल्यानंतर ना ती सुपारी आणि ते पान तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. असं केल्याने कोणतंही कार्य कोणत्याही अडथळ्यांशिवाय यशस्वी होतं आणि प्रत्येक कामात यश मिळतं.